जय भीम सर्वांना. माझं नाव सुभाष शिरसाट आहे आणि मी फोर्स मोटर लिमिटेड या कंपनीमध्ये इंजिनियर पदावर काम करत असून टेक्निकल ऑडिटर म्हणून हा वेगवेगळ्या कंपनीमध्ये कामाला जात असतो, ऑडिट करायला जात असतो. आणि तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की आपल्या समाजाच्या विद्यार्थ्यांना जेव्हा इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये काम करतात किंवा करिअरच्या क्षेत्रामध्ये काम करत असतात, तेव्हा त्यांना करिअरसाठी खूप प्रॉब्लेम येतात. आणि आपली जी मुलं आहेत, ती आपली जी युवा पिढी आहे, त्या युवा पिढींना <clears throat> जी निराशा किंवा जी काही बऱ्याचशा गोष्टींना त्यांना हे करावं लागतं, बऱ्याच गोष्टींचा त्यांना सामना करावा लागतं, गरिबी असतं, मार्गदर्शन नसतं, ह्या बऱ्याच गोष्टीचा प्रॉब्लेम असतो. तर त्यासाठी आमचं समाजरत्न फाउंडेशन हे आम्ही एक ग्रुप तयार केलेला आहे. त्यामध्ये IAS अधिकारी, MPSC pass झालेले अधिकारी, मोठमोठ्या कंपनीतील उच्चपदस्थ अधिकारी, HRमधील मोठमोठे जनरल मॅनेजर्स आणि मी स्वतः एक असिस्टंट मॅनेजर पण आहे फोर्स मोटर लिमिटेड अकुटे या कंपनीमध्ये. ह्या लोकांचा आमचा महाराष्ट्रातल्या 26 जिल्ह्यामध्ये आमच्या ब्रँच आहेत आणि महाराष्ट्राबाहेर 7 ते 8 राज्यामध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या ब्रँच आहेत. त्या ग्रुपमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या क्षेत्रातील, मग ते IT असो, इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो किंवा शासकीय क्षेत्रातल्या नोकऱ्या असो, त्याच्या पोस्ट आम्ही टाकत असतो. सोबत परदेशी शिक्षणासाठी ज्या काही मार्गदर्शन लागतं, शिष्यवृत्तीसाठी काही मार्गदर्शन लागतं, जापनीज भाषा शिकण्यासाठी जे काही मार्गदर्शन लागतं आणि जापनीज भाषेत जपान देशामध्ये आपल्या युवकांना फार मोठ्या संध्या आहेत, त्या संधींचा आम्ही वेगवेगळ्या प्रकारे आम्ही त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देत असतो. कारण की मी ऑल अबाउट जपान ह्या व्हॉट्सअप ग्रुपच्या ह्याचा पण ग्रुप ॲडमिन आहे आणि केप जेमिनीसारख्या मोठ्या पदावर काम करत असलेले मोठे MD लोक, मोठमोठ्या कंपनीतले उच्चपदस्थ CEOs त्या ग्रुपमध्ये आहेत. तर हा माझ्या ग्रुपचा आणि आमच्या मुवमेंटचा हा उद्देश आहे. तर आपल्या ग्रुपमधचं नाव मी आपले <clears throat> Ingale सरांकडनं मी ऐकलेलं होतं, जे इथं राहतात, जे केंद्रीय विद्यालयाचे उपप्राचार्य म्हणून होते. तर मला वाटलं की ह्या विहारामध्ये आपण जावं आणि कृपा करून <clears throat> माझा नंबर आहे, सर्वांनी लिहून घ्या, 9091019570.
9011019570, 90110 19570 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला, पुण्याच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि मला मेसेज करू शकता. तुमचे नातेवाईक असेल, तुमचं कोणी असेल, त्यांना जॉईन करू शकता. मी जाता जाता फक्त एकच वाक्य सांगतो <clears throat> की बाबासाहेबांनी म्हटलं होतं की "ए मेरे समाज के पढ़े लिखे लोगों, <clears throat> जब तुम पढ़ लिख कर कुछ बनोगे तो अपना समय, ज्ञान, बुद्धि, पैसा, हुनर अपने समाज को दे देना." <clears throat> ह्या प्रिन्सिपलवर आम्ही काम करतो.